नागपूर शिक्षक भरती घोटाळ्यातील अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांच्या नियुक्त्या रद्द करून त्यांच्याकडनं पगार सुद्धा वसुली केली जाण्याची शक्यता आहे. पाचशे ऐंशी शिक्षकांच्या नियुक्त्या या संदर्भात रद्द होण्याची शक्यता आहे आणि शिक्षक भरती घोटाळ्यातील पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द करून या कर्मचाऱ्यांकडून पगार सुद्धा वसूल केले जाण्याची शक्यता आहे.
शिक्षण घोटाळा जो शालार्थ I D संदर्भात होता, त्याच्या संदर्भात आतापर्यंत आपण पाच लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये जे डेप्युटी डायरेक्टर ऑफिसचे त्याच्यामध्ये तीन लोक आहेत विथ डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टरांसहित आणि इतर एक आणि जो फुडगे म्हणून जो आहे, जो मुख्याध्यापक म्हणून त्या ठिकाणी बोगस कागदपत्राद्वारे लागला तो एक, असे त्या ठिकाणी पाच आरोपी अद्याप आमच्या पीसीआर पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. त्याच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
पोलिसांनी आरोपींना अटक केलेली आहे. याबाबत सत्यता जाणून घेण्यात येईल. वस्तुस्थिती काय आहे, कुठल्या शिक्षकांनी चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे, कोणाचा अप्रुव्हल चुकीचा आलेला आहे, या सर्व गोष्टीची सखोल तपासणी केल्यानंतर जे लोक नियमानुसार पात्र आहे आणि अपात्र आहे त्यांना त्यांना त्या त्या पद्धतीने त्यांच्या केसवर गुन्ह्यावर निर्णय करण्यात आणि या संदर्भामध्ये माननीय शिक्षण मंत्र्यांना पूर्णपणे ब्रीफिंग असेल आणि ते या संदर्भामध्ये आपल्याला योग्य तो वक्तव्य करतील असं मला वाटतं.
हा एसी पगार ते पगार.